माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. तर बघा, सकाळी सकाळी आज जाग आली चिमण्यांच्या चवचवाटाने. आमचे नवरोबा असले म्हणजे उठवतात. आज नवरोबा गेले गावाला, सगळी कामं माझ्यावर सोपवून आजच्या दिवसाची. चला म्हणलं काही हरकत नाही, कारण पुरुषांना तरी कुठं जायला भेटतं, त्यांनासुद्धा कुठं म्हणजे जावं म्हणजे जातच नाही तर. त्यामुळं म्हणलं चला आजचं आपण आजचं काम आपण करूया. तर बघा आता मी गायांचं इथं सगळं माझं झालेलं आहे. फिशी पण आमची बघा बरोबर असते माझ्याबरोबर सतत सोबत. आता गायांचं गोळीपेंड काढून घेतली, आता त्यांना ठेवायची आणि नंतर मग सगळ्या धारा काढून घ्यायच्या आणि बाकीची कामं मग करायची हळूहळू. तोपर्यंत बघा इथं आमचा डुग्गू पण आला आहे माझ्याकडं बघत, कारण फिशीची दोघाची सततची भांडणं असतात बघा. दूध पिताना फिशी आली की त्याला वाटतं मला पण द्यावं, त्याला पण थोडंसं देते, पण म्हणजे डॉगीजला जास्त दूध देत नाहीत, पोट बिघडतं, गॅस्ट्रो होतो, त्यामुळं त्यांना जास्त दूध देता येत नाही. आता बघा इकडं आली घास कापायला. घास कापण्यासाठी पण बघा हा छान काप म्हणजे घास आहे, हा गवती घास आहे, मला खूप आवडतो कापण्यासाठी आणि गाया गारा गुरांनासुद्धा खूप म्हणजे आव आवडतो, त्यांच्या पण आवडीचा. आणि आता आज कसं संध्याकाळी काय म्हणजे ह्याचं टेन्शन नाही आहे स्वयंपाकाचं, कारण आमच्या इथे एक वास्तुशांती आहे. या इकडं म्हणलं गावाकडं म्हणजे आमच्या इथं तर असं असतं, काही कार्यक्रम असो कोणाचा किंवा काही असो, चुलबंद आमंत्रण असतं सगळ्यांना, खूप आग्रहाचं असतं. त्यामुळे बघा आम्ही सगळ्या बायका निघालो आहे एकत्र, आमच्या काकू <laughs> वगैरे बऱ्याच जणी आहोत आम्ही. तिथं पोचलो, जवळच आहे अगदी, त्यामुळे चालतच गेलो. त्यांनी फुलांची वेळांची व्यवस्थित रांगोळी काढली होती बघा, सगळी पूजाही सगळं व्यवस्थित झालं होतं, विधी पण सगळा झाला होता. हे आमच्या इथले बघा देशपांडे काका खूप कॉमेडी आहेत. आता <laughs> बऱ्याच वर्षापासून म्हणजे असतात आमच्या इकडं बघा, म्हणजे प्रत्येक कोणाचा काही कार्यक्रम असो, पूजा असो, कोणाची वास्तुशांती असो, ते नेहमी असतातच आणि त्यांच्याशिवाय आमच्या इकडची पूजा काय होऊ शकत नाही. आता चला सगळ्यांना जी घाई असते पटकन पाया पडणं आणि जेवायचं. आता अजून इथं बराच वेळ जाईल, कारण परत गप्पा होतील. आता ज जवळचं असल्यामुळं गप्पा पण असतातच आणि बायकांचं कसं असतं, गप्पेशिवाय काय पोट भरत नाही. जेवण जेवण नंतर झालं तरी चालतं, पण पहिल्या गप्पा पाहिजेत असं असतं. अजून बराच तरी वेळ इथंच जाणार. माझा आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.